TV Network.
माझं नाव संतोष तुकाराम गमरे, दापोली. खरं म्हणजे ज्या ज्या कलावंतांनी फुले शाहू आंबेडकर चळवळ घराघरामध्ये पोचवली, म्हणजे खरं म्हणजे त्यावेळीच्या परिस्थिती बिकट असताना सुद्धा प्रतिकूल परिस्थितीमध्ये हा समाज कार्याचं काम, म्हणजे समाज प्रबोधन करण्याचं काम केलं, त्या कलाकारांचा सत्कार होऊन त्यांना कोकणरत्न पुरस्कार देणं हे आमचं कर्तव्य होतं आणि ते आम्ही ते पार पाडलेलं आहे. की त्यामधून ते कलाकारांना प्रेरणा मिळेल आणि हे कलाकार घडतील यासाठी मी हा कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं.
सर, 13 वर्षामध्ये पदार्पण झालं, त्यांच्या 14व्या वर्षी काय उत्कृष्ट काम असतं याच्याबद्दल?
कुठं आम्ही अजून म्हणजे कलाकार घडवण्याचं काम करतोय. नवीन नवीन कलाकार घडले पाहिजे आणि त्या कलाकारांना या संगीत क्षेत्रामध्ये ते या संगीतमय क्षेत्रामध्ये स्पर्धात्मक युगामध्ये टिकावे त्यासाठी आमचं जास्त योगदान राहील.
आंबेडकर साहेबांचे जे विचार होते ते आणखी उत्कृष्ट पद्धतीने पोहोचावे त्याकरिता काय प्रयास असणार?
त्यामध्ये सर्वांना त्या पद्धतीने मार्गदर्शन, ट्रेनिंग दिलं जाईल आणि त्याप्रमाणे घराघरामध्ये आणि शहरा खेडोपाड्यामध्ये आंबेडकर विचार, बुद्ध शाहू फुले विचार पोहोचवावे यासाठी प्रयत्न राहतील.
येणाऱ्या दिवसामध्ये 14 एप्रिल हा जल्लोषामध्ये व्हावा त्याकरिता तुमचे काय म्हणणं आहे?
नाही नाही, सर्वांनी तो जल्लोषात करावाच, कारण तो या घटनाकाराचा जन्मदिन आहे. तो खरं म्हणजे अमेरिकन नॉलेज डे जाहीर केलेला आहे. तो नॉलेज डे घरोघरी आणि प्रतापांचा साजरा व्हावा यासाठी सर्वांचे प्रयत्न राहतील.
Thank you.
सर्वांना शासनाची जय. मला वाटतं खरोखर या संस्थेने आज हा 13वा त्यांचा वर्धापन दिन होता आणि या संस्थेने चांगल्या प्रकारे काम केलेले आहे. मला वाटतं सामाजिक बांधिलकी जी जपणारी जी संस्था आहे ही संस्था आहे सामाजिक बांधिलकी जपणारी संस्था आहे आणि कोकण रत्न पुरस्कार म्हणून त्यांना सगळ्यांना दिलेला आहे. आणि खरोखर मला वाटतं ह्या कोकण पुरस्कार देऊन सगळ्यांना खरोखर मला वाटतं उत्तेजन दिलेलं आहे त्यांना, असं बोललं तर काय वावगं ठरणार आहे. आणि खरोखर अशाच प्रकारे मला वाटतं ही संस्था चांगल्या प्रकारे काम करत आहेत आणि सतत 13 वर्ष ही संस्था काम करत आहेत. या संस्थेला खरोखर मला वाटतं या बौद्धन पंचायत समितीच्या वतीनं मी खरोखर त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि असंच काम करत जावं. मी आमच्या ह्या बौद्धन पंचायत समितीमध्ये हे जे आपलं दालन आहे हे त्यांना कधीही मी जोपर्यंत कार्याध्यक्ष आहे, साहेब सभापती आहेत, तोपर्यंत हे दालन त्यांच्यासाठी नेहमी खुलं राहील अशी मी आपल्याला ग्वाही देतो. जय भीम.
अतिशय सुंदर कार्यक्रम आहे झाला आणि 13 वर्ष एखादी संस्था चालवणं आणि ते वर्धिष्णू म्हणजे वाढवत नेणं मोठी कठीण गोष्ट असते. याचं सगळं श्रेय या संस्थेचे जे काही पदाधिकारी आहेत आणि सोबत जे कलाकार आहेत, याला सपोर्टिव्ह जे काही आम्ही सामान्य माणसं माझ्यासारखी येतात तिथे अध्ययन करायला, हे सगळे त्याला कारणीभूत आहेत. या सगळ्यांचं कौतुक करत तेवढं सोपं आहे, थोडं आहे. आणि अतिशय सुंदर कार्यक्रम आणि अतिशय गरजेचं आहे की आमच्या घरातल्या लोकांचं आम्ही कौतुक केलं पाहिजे. जगामध्ये आमचं कौतुक होईल ते होईल, पण आमच्या घरातल्या लोकांचं आम्ही कौतुक केलं पाहिजे आणि हे फार मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं. फार सुंदर प्रयत्न.
पत्रकाराच्या दृष्टीने कसा हा कार्यक्रम वाटतो की आणखी पुढे जावा याकरिता काय प्रयास करणार आपण?
या कार्यक्रमाचं एक खास, जर तुम्ही एवढा लांबलचक घेत असाल तर ह्याला सेशन्समध्ये रूपांतर करा. सेशन सत्र नंबर 1, सत्र नंबर 2 आणि याच्यामध्ये आपल्यामध्ये जे काही पत्रकार आहेत किंवा जे काही आजची भूमिका घ्यायला पाहिजे त्याबद्दल पण एक त्याच्यामध्ये सत्र असावं असं मला वाटतं, जेणेकरून जो काही संवाद जातो, संवाद चालतो, तो संवाद सामान्य लोकांपर्यंत आजचं हे पण गेलं पाहिजे. आजची जे काही भूमिका, आजची जे काही परिस्थिती आहे त्याच्यावर काय भूमिका आहे किंवा काय म्हणणं आहे हे पण सातत्याने ते संपर्कात राहून गेलं पाहिजे. अशा प्रकारचं सत्र झालं 1, 2, 3 सत्रात त्यात फार चांगला, अधिक चांगला प्रतिसाद येईल असं मला वाटतं.
कार्यक्रमाची प्रसिद्धीकरिता तुमच्या दैनिक आहे त्या पत्रामध्ये उल्लेख असतो, त्याबद्दल काय सांगणार आपण?
आम्ही नेहमीच केली आहे या कार्यक्रमाची सुद्धा आम्ही फोटो सेट केलेली आहे प्रसिद्धी. आणि आजचा जो कार्यक्रम झाला त्याचं जे इतिवृत्त आहे म्हणजे नंतरचा जो काही वृत्तांत आहे तो आम्ही देणार आहोत. निश्चितपणे याला आम्ही जागा देणार आणि आमचं ते कर्तव्य आहे असं आम्ही मानतो, सार्वभौम राष्ट्राचं कर्तव्य असं आम्ही मानतो.
आमच्या माध्यमातून तुमच्या जे संपर्कामध्ये येणारे लोक आहे व मेंबर आहे त्यांना काय आश्वासन देणार आपण?
असं त्यांना एक साधासा संदेश देऊ इच्छितो की बाबासाहेब वाचला पाहिजे, बाबासाहेब समजून घेतला पाहिजे. आणि आता जे काही गडबडी चालल्या आहेत म्हणजे धार्मिक किंवा धर्मांधता वाढत आहे, जात्यंधता वाढत आहे, स्त्रियांवरचे अत्याचार वाढले, बेरोजगारी वाढलेली आहे, हे सगळे प्रकाराबद्दल आम्ही व्यक्त झालं पाहिजे आणि आमच्या कलाकारांचं ते कर्तव्य आहे आणि त्यातून जी क्रांती अपेक्षित आहे बाबासाहेबांची लवकर होईल असा मला संदेश द्यायचा आहे.
नमो बुद्धाय, जय भीम. माझं नाव संतोष हनुमान रामचंद्र गमरे. बंधूनो, 26 नोव्हेंबर 2012ला बहुजन हितवर्धक कला संस्थेची स्थापना झाली आणि या स्थापनेपासून गेली 13 वर्ष आज बहुजन हितवर्धक कला संस्था क्रमप्राप्त सर्व कलावंतांना, तळागाळातल्या कलावंतांना सर्वतोपरी अधिकार प्राप्त व्हावेत, त्यांची पेन्शन चालू व्हावी आणि बंधूंनो दुसरी महत्त्वाची गोष्ट की या तळागाळातील कलावंतांना स्टेज उपलब्ध व्हावा म्हणून बहुजन हितवर्धक कला संस्था इथं प्रामुख्यानं काम करते. कुठल्याही प्रकारची जाती धर्मातले कलाकार असू दे, या सगळ्यांना आम्ही सढळ हस्ते मदत करतो. खेड, मंडणगड, दापोली असेल किंवा अनेक या सगळ्या तालुक्यातनं हे सगळे कलावंत आहेत, हे सगळे एकत्र येऊन सर आम्ही कामकाज करतो. आणि याच्या माध्यमातून शाळेतल्या काही शाळे उपयोगी मुलांना वस्तू हव्या असतील, आम्ही दोन दोन ठिकाणी या ठिकाणी आम्ही या दोन दोन शाळांना आम्ही कम्प्युटर दान केलेले आहेत, अनेक विद्यार्थ्यांना आम्ही सहकार्य केलेलं आहे, तर कलावंतांना काही अंशी आर्थिक मदत केलेली आहे. तर ह्या सर्व बाजूंनी कलावंत कुठेतरी एक समाजाचा घटक आहे आणि तो समाजाचा घटक म्हणून बाबासाहेबांना अभिप्रेत असणारी चळवळ जी आहे ती कलावंतांच्या माध्यमातूनच पुढे गेली पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी प्रदीपजी खेत्रे असतील या संस्थेचे संस्थापक, या संस्थेचे संस्थापक रमेश जेलवे असतील, या संस्थेतली सर्व मंडळी आहे, अगदी बौद्धाचार्य संदीप सकपाल असतील, बौद्धाचार्य विश्वास जाधव असतील, कार्याध्यक्ष आमचे अनेक सारखी जी मंडळी आहे, म्हणजे ज्यांना आपण या सगळ्या क्षेत्रामध्ये ही सगळी मंडळी परिपक्व आहे आणि अशा या संस्थेचा हा 13वा वर्धापन दिवस आहे. आणि म्हणून या ठिकाणी अनेक संस्था एकत्र येऊन या कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे संपन्न झाला. जो कोकण रत्न पुरस्कार आहे, हा कोकण रत्न पुरस्कार जे कोकणामध्ये अनेक दिग्गज होऊन गेले या सगळ्यांच्या नावानं हा कोकण रत्न पुरस्कार या ठिकाणी आम्ही प्रत्येक व्यक्तीला त्याचं सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक आणि कला या विषयामध्ये प्रावीण्य आहे अशा व्यक्तींना आम्ही या ठिकाणी सन्मान करतो आणि अशाच प्रकारे याही पुढे आम्ही करत राहू. आणि त्या गोरगरिबांना असेल किंवा कलावंतांना आम्ही मदत करण्याचं प्रामुख्यानं काम करतोय. तर आपलं सगळ्यांचं मिशन एकच आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ जी आहे ती गतिमान करणं आणि याच्या पुढे जाऊन की प्रत्येक जो कलाकार आहे तो अतिशय सुज्ञ आणि चांगल्या प्रकारचे कलाकार व्हावा आणि म्हणूनच आमच्या बहुजन हितवर्धक कला संस्थेच्या या ठिकाणी उद्दिष्ट आहे.
येणाऱ्या दिवसामध्ये 14 एप्रिल हा उत्साह किती उत्साहाने तुमच्या संस्थेच्या माध्यमातून केला जाणार आणि काय कार्य होणार आहे 14 तारखेला?
सर, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जी आहे 14 एप्रिलला, सर आम्ही नेहमीच 14 एप्रिलला अतिशय जल्लोषात साजरा करतो. कारण का की ज्या बाबासाहेबांनी आम्हाला माणूस बनवलं, ज्या कलाकाराला बाबासाहेबांचं गाणं गाऊन बाबासाहेबांच्या प्रती जी काही आज्ञा आहे, बाबासाहेबांनी दिलेलं आमच्यासाठी जे योगदान आहे ते आम्ही सर्व समाजापर्यंत, तळागाळातील लोकांपर्यंत बाबासाहेबांचे विचार पोहोचवतो. आणि येणाऱ्या 14 एप्रिलला आम्ही अतिशय जल्लोषामध्ये प्रत्येक कलाकार आपापल्या विभागामध्ये हा कार्यक्रम करतो आणि हेच खरोखर बाबासाहेबांना अभिवादन आहे, हीच बाबासाहेबांना चळवळीची गतिमान आहे.
Thank you.